नमस्कार माझे नाव इन्स्पेक्टर नितीन सोखाची पाचवी वाहिनी राष्ट्रीय आपदा मोचन बल पुणे ही पाचवी वाहिनी राष्ट्रीय आपदा मोचनबल पुण्यामध्ये स्थित आहे ज्याचे की कमांडंट श्री संतोष बहादूर सिंग आहेत सध्याची जी पावसाची परिस्थिती आहे तसेच हवामान खात्याने जो रेड अलर्ट जारी केलेला आहे त्यामुळे ही आमची एक टीम सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी इथे दाखल झालेली आहे संभावित पूर परिस्थितीचा सा सामना करण्यासाठी आणि त्या परिस्थितीमध्ये अगर काही अनुचित प्रकार घडतील तर त्याच्यासाठी तोंड देण्यासाठी ही टीम इथे दाखल झालेली आहे जवळपास एक बावीस जणांची टीम आमची सध्या इथे सिंधुदुर्ग टीममध्ये आलेली आहे तर ह्या परिस्थितीमध्ये अगर कु पाणी नदीचे पाणी किंवा ओढे नदी नाले जर हे पाण्याची पातळी वाढून जर तुमच्या रहिवाशी इलाक्यामध्ये जर ते पाणी घुसलं तर तुम्ही या कंडिशनमध्ये आपले जे आपत्ती व्यवस्थापनचे ऑफिस आहे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन त्यांना तुम्ही संपर्क करू शकता आणि त्यानंतर आपण त्याला एकत्रितरित्या जिल्हा प्रशासन सहित जे आपली टीम आहे एन डी आर एफची ते प्रतिसाद देईल त्यामुळे तू असं अगर कंडिशन अशी झालीच तर तुम्ही सर्वांना विनंती आहे की तुम्ही घाबरून जाण्याचं काही कारण नाही तुम्ही स्वतः अलर्ट राहा शक्यतो करून अशा परिस्थितीमध्ये बिल्डिंग कोलॅप्स होणे जे जुन्या पुराने बिल्डिंग असतील त्या कोलॅप्स होण्याची विस होण्याची सुद्धा शक्यता असते त्याच्याबरोबरच जे पहाडी इलाका आहे त्यामध्ये लँडस्लाईडच्या घटना होऊ शकतात तर अगर तुम्ही अशा ठिकाणी राहत असाल तर तुम्ही सतर्क राहणे सर्वात महत्त्वाचं आहे आणि जर तुम्हाला अशी काही सिच्युएशन वाटली तर तुम्ही जिल्हा आपत्ती व्यवस्थापन जे केंद्र आहे त्याच्याशी वेळेत तुम्ही संपर्क साधावा धन्यवाद